नमस्कार मित्रांनो, आता फायनल Voting आलेला आहे. फायनलचा तासात संपूर्ण संपूर्ण Voting फिरलेलं आहे. ॲक्च्युली पूर्ण तासामध्ये बिग बॉसच्या या सत्तर दिवसांच्या प्रवासामध्ये बरीच लोक आत आली, ज्यांनी महाराष्ट्राचं मन जिंकलं, बरीच लोक बाहेरही गेली, ज्या पद्धतीनं त्यांनी त्यांचा गेम दाखवला. पण आता तब्बल सतरा तासांच्या Voting नंतर सहा तारखेला जो बिग बॉसचा फायनल होणार आहे त्याच्या फायनलमध्ये कोणाचं Voting सगळ्यात जास्त आलेलं आहे हे आपण बघणार आहे. ॲक्च्युली चार वाजेपर्यंत, पाच तारखेच्या चार वाजेपर्यंत हे Voting काहीतरी वेगळं दिसत होतं. सूरज चव्हाण हा टॉपला दिसत होता तब्बल दीड लाखांच्या लीड सकट. पण एका तासामध्ये असं काय झालं, फायनलच्या एका तासामध्ये असं फायनली काय झालं की बिग बॉसच्या वोटिंगनुसार आता येणाऱ्या रिझल्टनुसार हा रिझल्ट काहीतरी वेगळाच दाखवत आहे. सगळ्यात पहिला आपण बोलणार आहे की सगळ्यात खालती कोण आहे. सगळ्यात खालती या कंप्लीट सीझनची जी विलन बनलेली आहे ती म्हणजे जान्हवी किल्लेकर. या सीझनच्या फायनलमध्ये येऊन, सीझन टॉप फायमध्ये येऊन सकट ही तिला आता Voting आलेलं आहे. ती आता सहा नंबरच्या रेसमधून ती बाहेर पडत आहे, आजच्या बिग बॉसच्या टास्कमधून ती बाहेर पडत आहे आणि त्या पद्धतीनं तिला वोट झालेलं आहे. ते साधारणतः अठ्ठेचाळीस हजार तिचं Voting झालेलं आहे, त्यामुळे ती आज कदाचित बाहेर पडेल. आणि त्याचबरोबर दुसरे दुसरा सेकंड लास्ट जो कंटेस्टंट आहे तो म्हणजे निक्की तांबोळी. अठ्ठेचाळीस हजार पाचशे मतानुसार निक्की तांबोळी पाचशे निक्की तांबोळी पाचशेनं लीड आहे जान्हवी किल्लेकरला, ती म्हणून टॉप फायमध्ये आपली जागा बनवल, पण कदाचित ती बिग बॉसची ट्रॉफी हातात घेणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेस असं वाटत होतं की संपूर्ण महाराष्ट्राचं प्रेम प्रेम हे सूरज सूरज चव्हाण आणि धनंजय पवार डी पी डी पी दादा या दोघांच्या बाजूला मातीतलं दोन गडी बिग बॉसच्या घरात असताना संपूर्ण महाराष्ट्राचं सपोर्ट हे त्या दोघांनाच होता असं सग सगळ्यांना वाटत होतं की शेवटच्या क्ष क्षणापर्यंत चार वाजेपर्यंत, शनिवारी चार वाजेपर्यंत हे Voting ॲक्च्युली काहीतरी वेगळं दिसत होतं. आणि आता फायनली एका तासाच्या रिझल्टनंतर असा काहीतरी वेगळाच रिझल्ट आपल्याला हातात पाहायला भेटतोय. हा कदाचित बिग बॉसच्या इतिहासातीलच वेगळा रिझल्ट असेल, कारण या रिझल्टनुसार अभिजित सावंत खालती आलाय. अभिजित सावंत आत्ताच्या कंडिशनमध्ये आत्ताच्या कंडिशनमध्ये अभिजित सावंत आहे फक्त चौतीस हजारावरती. अभिजित सावंत आहे फक्त चौतीस हजार वोटिंगवरती आणि अभिजित सावंतच्या वोटिंगसाठी बरेचसेच सिंगर यामध्ये भाग भाग घेऊन आलेले आहेत की अभिजित सावंतला वोट करा, पण तरीसुद्धा असे बरेचसे महाराष्ट्रातून सपोर्ट हा फक्त रांगड्या गाड्यांनाच गेलेला दिसतोय. पण दुसऱ्या बाजूला कोकण हार्टेड गर्ल जी अंकिता वालावलकर काय कोकण हेटेड गर्ल, भले तिला महाराष्ट्रानं आतापर्यंत बऱ्याच लोकांनी प्रेम दिलं असेल, पण ब प्रत्येकाने त्यांना गेम पण बघितला आहे की ॲक्च्युली तिचं झाले काय. तिनं प्रत्येक ठिकाणी डी पी किंवा सूरज चव्हाण या दोघांना नॉमिनेट केलं आहे, त्यांना दोघांना टार्गेट केलं आहे. एका बाजूला तिनं सूरजला प्रत्येक ठिकाणी नॉमिनेट केलेलं, दुसऱ्या बाजूला ती डी पी दादांना ब्लेम केलेला की ते बाथरूममध्ये जाऊन झोपतात, याच्यामुळं तिनं स्वतःच्या पायावरतीही दगड मारलेला आणि दु-, समोरच डी पी दादांच्या पायावरतीही तिनं वोटिंगवरतीही तिनं प्रॉब्लेम निर्माण केला. कदाचित याच्यामुळंच डी पी दादा आणि सूरज चव्हाण हे फायनलच्या रेसमधून कदाचित लास्टचा हवर आहे चालू हा, आणि या रेसमधून हे दोघं बाहेर पडताना दिसतायत. मग फायनल रिझल्ट कोण येतोय? तर बिग बॉसच्या फायनलच्या वोटिंगनुसार डी पी दादा एक लाख अठ्ठेचाळीस हजार मतांनी दुसऱ्या नंबरवर आहेत. तर पहिल्या नंबरवर कोण आहे तुम्हाला असं वाटत असेल, सूरज चव्हाण की अंकिता वालावलकर? कदाचित हे कदा सगळ्यांना धक्कादायक असू शकतं, पण सूरज चव्हाण डी पी दादाच्याही खाली आहे. एक लाख चव्वेचाळीस हजार मतांनी कोल संपूर्ण कोल्हापुरातून पश्चिम महाराष्ट्रातून डी पी दादाला सपोर्ट गेलेला आहे. आणि त्याचबरोबर फायनलचा जो रिझल्ट दिसतोय, जो फायनलचा पाच वाजताचा जो फायनलचा रिझल्ट दिसतोय तो एक लाख त्रेपन्न हजार मतं हे अंकिता वालावलकरला गेलेले आहेत. हे कदाचित माहीत नाही बिग बॉसचा स्कॅम आहे की खरंच तिला एवढं Voting गेलेलं आहे, पण आत्ताच्या रिझल्टनुसार जर असं दिसतंय की अंकिता वालावलकरच बिग बॉसची विनर बनते. आणि कदाचित हे माहीत नाही महाराष्ट्राच्या जनतेला पसंत पडेल की नाही, पण वोटिंगनुसार हे ॲक्च्युली असं दिसतंय की अंकिता वालावलकरच बिग बॉसच्या घरात टॉप केलेला आहे. पण सगळ्यांनाच माहिती आहे की महाराष्ट्राचं जनतेचं मन कोणी जिंकलेलं आहे, तर ते महाराष्ट्रातल्या असलेल्या दोन रांगड्या गडींनी, जी कोल्हापूरचा म्हणजे डी पी दादा आणि बारामतीचा सूरज चव्हाण, दोघांनीही अतिउत्तम गेम खेळलेला होता आत्तापर्यंत. पण या सगळ्यांना कदाचित मात करून अंकिता कोकण हार्टेड गर्ल, जिला कोकण हेटेड गर्ल म्हणून महाराष्ट्रातून प्रसिद्धी पण भेटेल आता थोड्या दिवसात, पण ती कदाचित आज विनर बनताना दिसते, कारण तिचं Voting जे दिसतंय एक लाख त्रेपन्न हजार टोटल Voting जे झालेलं आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार म्हणजे पावणे सहा लाख Voting टोटल बिग बॉसच्या हिस्ट्रीमध्ये या सीझनला झालेलं आहे. आणि त्यापैकी एक लाख त्रेपन्न हजार अंकिता वालावलकरला, एक लाख अठ्ठेचाळीस हजार डी पी दादाला, आणि दुसऱ्या बाजूला सूरज चव्हाण जो सगळ्यांना वाटत होतं की लीड तोडून सगळ्यात वरती जाईल, त्याला भेटलेले आहेत एक लाख चव्वेचाळीस हजार मतांनी तो तिसऱ्या नंबरवर पोहोचला आहे. आणि आता अजून फक्त तीस मिनटं शिल्लक आहेत आणि शेवटच्या तीस मिनिटात काय होतं हे आपल्याला बघायचं आहे. त्यामुळंच तुम्ही नक्कीच हा शेज शेवटचा पार्ट नक्की तुम्ही उद्या कलर्स मराठीवरती बघा, फायनल कोण जिंकतंय.
धन्यवाद.